नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. सगळ्यांना प्रॉब्लेम येतो तो म्हणजे मस्त सुबक पाकळ्या कशा बनवायच्या, तर त्यासुद्धा मी आज व्यवस्थित दाखवणार आहे. तर इथे मी 1 वाटी मोजून मापाने पाणी घेतलेलं आहे. जर तुम्ही 1 वाटी पाणी घेत असाल तर त्याच सेम वाटीने आपण 1 वाटी पीठही घ्यायचं आहे. तर आता हे पाणी मी गरम करायला ठेवते. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, 1 चमचा मी इथे तूप घालते आणि त्याच वाटीने मी इथे तांदळाचं पीठ घेते. जर तुम्हाला जास्त पीठ बनवायचं असेल तर 2 वाटी पाणी घेतलं तर 2 वाटी पीठही घ्यायचं आहे. आता हे गरम पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर पीठ घातलंय, फक्त आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं वाफ काढायची आहे. तोपर्यंत आपण सारण बनवूया. त्यासाठी तूप घेतलेलं आहे. इथे मी एक मीडियम साईजचा नारळ बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये आपण इथे गूळ घालणार आहोत. इथे मी छोटी वाटी 1 गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार गुळाचं प्रमाण घेऊ शकता. यानंतर गूळ घातल्यानंतर आपण अगदी स्लो गॅस ठेवायचा आणि सारण फक्त गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप जास्त सारण परतलं तर ते कडक होतं, त्यामुळे फक्त गूळ वितळेपर्यंत सारण परतून घ्यायचं. त्यानंतर परतून झाल्यावर शेवटी आपण वेलची पूड घालायची आहे. यामुळे छान वेलचीचा स्वाद येतो. त्यानंतर आपण आता पीठ मळून घेऊयात. 10 मिनिटं पीठ वाफवून घेतल्यामुळे मस्त मऊ पीठ मळलं जातं. तर आता हे पीठ आपण काढून घेणार आहोत आणि हे गरम असल्यामुळे डायरेक्ट हात न लावता आपण वाटीने किंवा तांब्याने मळून घ्यायचं आहे. म्हणजे यामधल्या ज्या गाठी आहेत त्या मोडल्या जातात. पीठ थंड झालं की हाताचा जो तळहात आहे त्याने आपण हे पीठ दाबून दाबून मळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी मऊसूद पीठ तयार होतं. तुम्ही बघू शकता छान पीठ तयार झालेलं आहे. याला थोडंसं तूप लावून ठेवू शकतात किंवा असंच ठेवलं तरी चालेल. आता आपण इथे सारण काढून घेतलं आहे. थोडंसं तूप मी हाताला चोळण्यासाठी साईडला काढलं आहे. तुपामुळे पीठ हाताला चिटकत नाही. तर आता आपण इथे एक छोटासा गोळा घेणार आहोत. साधारण एक लिंबू असतो त्या आकाराचा आपण गोळा घ्यायचा आहे. यानंतर अंगठ्याच्या मदतीने याला वाटीचा आकार द्यायचा आहे. हाताने सर्व बाजूंनी गोल गोल फिरवत वाटी बनवायची आहे. म्हणजे छान असं सर्व बाजूंनी पातळ अशी वाटी तयार होते. यानंतर आपण 1 चमचा किंवा थोडंसं जास्त सारण यामध्ये भरायचं आहे. म्हणजे modak छान लागतात. सारण भरपूर असलं म्हणजे modak खाताना थोडेसे पिठळ लागत नाहीत. तर आता हाताला मी इथे तूप बोटांना चोळून घेतलं आहे आणि जो बोटाचा भाग आहे तो मध्ये ठेवून आपण या पद्धतीने पाकळी बनवायची आहे. पाकळी बनवताना सुद्धा फक्त वरच्या बाजूने नाही तर खालच्या बाजूने सुद्धा आपण पूर्ण शेवटपर्यंत पाकळीचा शेप द्यायचा आहे किंवा दाबून घ्यायचा आहे. यामुळे मोदकाला वरतूनच नाही तर खालच्या बाजूने सुद्धा कळ्या दिसतात आणि modak छान दिसतो. तुम्ही बघू शकता पूर्ण कळ्या पडून झालेल्या आहेत. तर एकाच डायरेक्शनला आपण गोल फिरवायचा आहे आणि अगदी मधला भाग आहे तो फक्त छोटासा प्रेस करायचा आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असा modak आपला तयार झालेला आहे. तर दुसरा मोदकसुद्धा आपण एकदा करून बघूयात.
तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने पाकळ्या एकदा करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच modak जमेल आणि छान असे modak तुमचेसुद्धा तयार होतील. अगदी सोपी पद्धत आहे ही. भरपूर कळ्या असल्यामुळे modak दिसताना छान दिसतो आणि या पद्धतीने गोल फिरवलात की मोदकाच्या कळ्या आहेत त्यासुद्धा खराब होत नाहीत. तर तुम्ही बघू शकतात मस्त असे माझे सर्व modak बनवून झालेले आहेत. एका चाळणीला तूप किंवा तेल लावून घ्यायचं, त्यामध्ये modak काढून घ्यायचे. त्यानंतर 10 ते 15 मिनिटं मस्त मोदकाला वाफ काढून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये modak व्यवस्थित होतात. एकदा आपण हात लावून चेक करून घ्यायचं, जर हाताला पीठ चिकटलं नाही तर आपले modak व्यवस्थित झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने modak नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझ्या मोदकांची पद्धत किंवा रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.